नमस्कार, मी वंदना बनकर, Indian swadist tadaka या चॅनल मी आपल्या सर्वांचे स्वागत करते. चला तर मग आज आपण बनवूया बटाट्याचे चिप्स, जे वर्षभर टिकणारे आणि कलर एकदम पांढरं शुभ्र. चला तर मग रेसिपीची सुरुवात करूया. बटाटे तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर बटाटे किसणीच्या साहाय्याने बटाट्याचे चिप्स बनवून घेऊया. चिप्स बनवल्यानंतर तीन ते चार पाण्याने परत नंतर धुवून घेऊया आणि रात्रभर थंड पाण्यात सोडून देऊया. त्यात एक तुरटीचा छोटासा खडा घालून ठेवूया. एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवूया. पाण्याला उकळी आली नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच तूप घालूया. पाणी छान उकळी आल्यानंतर रात्रभर भिजत ठेवलेले चिप्स आपण एका ताटात काढून घेऊया आणि हे काढलेले चिप्स आपण उकळत्या पाण्यात टाकून देऊया. त्यानंतर चिप्सला दहा ते पंधरा मिनिटापर्यंत छान शिजवून घेऊया. चिप्स एक ते दोन मिनिटापर्यंत मिनिटानंतर छान हलवून घेऊया. अशा प्रकारे आपले चिप्स ट्रान्सपरंट झाले आहे. बोटाच्या साहाय्याने चिप्स दाबून बघूया. एका ताटात चिप्स काढून घेऊया आणि अशी उन्हात वाळून घेऊया. आपल्याकडे जर उन्हात वाळायला जागा नसेल तर आपण फॅन खालीही वाळवून घेऊ शकता. अशा प्रकारे आपले चिप्स तळून तयार झाले आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.